मराठा क्रांती मोर्चाचं यश. कोपर्डीचं दुर्दैवी प्रकरण घडलं आणि संपूर्ण महाराष्ट्र हादरला. याच महाराष्ट्रातील मराठा समाजानं एकजूट करून कोपर्डीच्या भगिनीला न्याय मिळावा यासाठी मूक मोर्चा काढला. त्या मूक मोर्चाच्या माध्यमातून एकवटलेला मराठा समाज न्यायाची भाषा बोलत होता. समाजातील महिला भगिनींचं संरक्षण, मराठा आरक्षण अशा मागण्या घेऊन संपूर्ण समाज रस्त्यावर उतरला होता. महाराष्ट्रातील प्रमुख शहरांमध्ये आणि सर्व जिल्ह्यांमध्ये मराठा समाजानं तब्बल 58 मोर्चांमधून लाखोंच्या संख्येने आपला आक्रोश व्यक्त केला. लाखोंच्या संख्येने जमाव एकवटून सुद्धा शांततेत मोर्चा पार पडत होता. येणाऱ्या प्रत्येकाला पाण्याची व्यवस्था, रुग्णवाहिकेची सोय, व्यासपीठ उपलब्धता आणि प्रमुख मागण्यांसह हा मूक मोर्चा आपला आक्रोश सरकारपुढे व्यक्त करत होता. हा मूक मोर्चा हळूहळू मराठा क्रांती मोर्चा म्हणून ओळखला जाऊ लागला. हा मराठा क्रांती मोर्चा ज्या मराठा समन्वयाकडून चालवला जात होता, ते मराठा समन्वयक नियोजन काटेकोरपणे करून हे मोर्चे यशस्वी करत होते. अखेर या मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून मराठा समाजाच्या प्रमुख मागण्यांचा लढा अधिक बळकट आणि धारदार बनला. मोर्चांमध्ये होणारी भाषणं आणि त्यामध्ये असलेला महिलांचा सक्रिय सहभाग यामुळे हा मराठा क्रांती मोर्चाने इतिहास घडवला. तत्कालीन राज्य सरकारला मराठा समाजाच्या मागण्या मान्य करायला या मोर्चांनी भाग पाडलं. राज्य सरकार नमलं आणि मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून मराठा बांधवांच्या अनेक मागण्या मान्य झाल्या. अखेर मराठा समाजाला मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून सारथी सारखी पाठबळ देणारी संस्था मिळाली. ओबीसींसाठी असणाऱ्या शिष्यवृत्ती योजनेचा लाभ मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना मिळाला. राजश्री छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत 605 अभ्यासक्रमांमध्ये सवलत मिळाली. इतर शैक्षणिक सवलती मिळू लागल्या. एवढंच काय, तर प्रत्येक जिल्ह्यात मराठा विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह तयार करण्याचा प्रश्न मार्गी लागला. मराठा समाज आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावा म्हणून अण्णासाहेब आर्थिक महामंडळाची स्थापना करून त्या माध्यमातून 1 लाख उद्योजक घडवण्यात यश आले. PhD करणाऱ्या विद्यार्थ्यांना विशेष शिष्यवृत्ती योजना राज्य सरकारकडून राबवण्यात येत आहे. हे सर्व यश आहे मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून एक झालेल्या मराठा समाजाच्या एकीचं. हेच तर खरं यश आहे.